पावसाळा चालू झाल्यावर मी हे काय मागवलंय सांगते. त्या अगोदर कालच्या टॉपिकवर बोलूया. मॉर्निंगला 6ला उठून सगळे रेडी झालो, कारण 9 वाजेपर्यंत पूजा उरकायची होती. तुम्ही फोटो बघितल्यामुळे तुम्हाला थोडाफार अंदाज आलाच असेल. त्यासाठीच पूजेसाठी प्रसाद म्हणून शिरा बनवायचा होता. तोच मी मॉर्निंगला पटकन बनवून घेतला. त्यानंतर मग नाश्ता बाहेरून आणला होता. पटकन नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर गेलो शॉपकडे. शॉप कशाचा आहे तर माझ्या भावाने सिल्वर रिफायनरी टाकली आहे आणि हो, त्याला भरभरून आशीर्वाद द्या. आणि इकडे पूजा कशी करतात ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि हे जे माझ्या हातात आहे त्याला घुमडकाय असं बोलतात तेलुगूमध्ये. तर त्याने सर्वात अगोदर दुकानाची नजर काढली जाते. आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये याला काय बोलतात तुम्हीच कमेंट करून सांगा. आणि तोपर्यंत सर्वांनी बाहेरच उभं राहायचं आणि नंतर मग आतमध्ये जाऊन पूजा करायची. तर पूजेला पण आम्ही दोघंच बसलो होतो आणि हो, त्याने एक छोटीशी सुरुवात केली आहे. त्याला यश भेटावे हीच फक्त आता प्रार्थना आहे. त्यानंतर मग सर्वात शेवटी आरती करून सगळ्या मशिनींना ओवाळून अशा प्रकारे पूजा संपन्न झाली. त्यानंतर मग इव्हिनिंगला घरी आल्यानंतर ऑनलाईन पार्सल आलं होतं. मी पाठीमागे यांना बोलली होती की किचनमध्ये उभं राहावं वाटत नाही आणि पार्सल येईपर्यंत पाऊस चालू झाला. तरी पण गरमी आहेच, त्यामुळे कामाला येणार आहे हा फॅन. त्यानंतर इव्हिनिंगला चाय बनवला आणि असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की.